जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आता उन्हाळा सुरू होत आहे आणि तुम्हाला वेध सुरू झाले असतील की फॅन घ्यायचे आहेत, कूलर्स घ्यायचे आहेत. तर त्यामध्येच आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे कराडमधील श्री महालक्ष्मी कूलर्स यांचा. तर हे तुम्हाला होलसेल आणि रिटेल अशा दोन्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. इथे तुम्हाला industrial coolers, deserts cooler, room coolers, duct coolers, plastic coolers असे ऑल टाईप्स कूलर्स येथे तुम्हाला अवेलेबल आहेत. तर हे जे शोरूम आहे हे शोरूम आहे कराडमध्ये. तर यांचा पत्ता आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आपण पाहूया की ते कूलर्स कसे आहेत आणि त्यांचे रेट्स पण पाहू. मला सांगा, कूलर्समध्ये व्हरायटी म्हणजे अशा काय असतात, किती व्हरायटीज असतात?
आपल्याकडे अवेलेबल तीस लिटरमध्ये आहे, पन्नास लिटरमध्ये आहे, शंभर लिटरमध्ये आहे.
हं, हं, हं,
यामध्ये विदर्भ कूलर आहे आणि प्लास्टिकमध्ये फायबर कूलर आहे.
हं. ओके. तर की आम्हाला पीस दाखवत दाखवत थोडी थोडी माहिती द्या, म्हणजे एक रेट्स आणि म्हणजे एक आयडिया येऊन जाईल लोकांना.
चालेल चालेल.
ओके. आणि एक अजून एक विचारायचं होतं मला, हां, एक प्रश्न की आता ही तुम्ही जी सर्व्हिस देता ही ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे?
ऑनलाईन पण आहे ना, ऑफलाईन पण आहे.
दोन्ही सर्व्हिस आहे.
दोन्ही सर्व्हिस आहे ना, होलसेलमध्ये पण आहे आणि रिटेलमध्ये रिटेलमध्ये पण अवेलेबल आहे.
ओके, तेच मला विचारायचं होतं. रिटेल वाल्यांसाठी, होलसेलवाले जे आहेत त्यांच्यासाठी किती पीस घ्यावे लागतात त्यांना, की असं काही तुमचं नाही आहे?
तसं काय नाही, एक घेऊ दे, दहा घेऊ देत, पन्नास घेऊ देत, शंभर घेऊ देत, कितीही घेऊ देत.
ओके. आता हा जो वरती आहे हा किती लिटरचा आहे?
हा तीस लिटरमध्ये आहे.
तीस लिटरमध्ये आहे. बरं, आता ते जे काही कलर्स आहेत ना, ज्या स्ट्रिप्स आहेत, ते कलर्समध्ये पण आम्हाला चॉईस आहेत का?
कलरमध्ये अवेलेबल आहेत की.
कोणते कलर्स आहेत की असं काही?
यामध्ये रेड कलर येईल, स्काय ब्ल्यू येईल.
ओके. आता ह्याचं थोडंसं सांगा की ह्याची किंमत किती जाते?
हा तीस लिटरचा कूलर तीन हजारपर्यंत जाईल.
तीन हजार. बरं, तीस लिटर आहे.
हम्म.
ओके. म्हणजे ते लिटर म्हणता ते पाणी जे भरतो आपण त्याच्यावरती असतं का ते?
हा कूलरचं
ओके ओके ओके. बरं, हे किती लिटरचे आहेत?
पन्नास लिटरमध्ये
हे पन्नास लिटरमध्ये आहेत. ओके. याची किंमत किती जाते?
पस्तीसशे रुपये.
पस्तीसशे रुपये. हे हा जे हे जे मोठे आहेत ते
ते दोन्ही आहेत ते शंभर लिटरमध्ये आहेत.
म्हणजे बघा ना, थोडीशी साईजमध्ये फरक दिसतोय. मग दोन्ही पण शंभरचेच आहेत का?
दोन्ही पण शंभर लिटरचेच आहेत. जो ह्याचा दर आहे सहा हजार पाचशे आणि त्याचा आहे सात हजार रुपये.
ओके. हां, काय फरक आहे म्हटलं?
एक आहे तो रेग्युलर आहे आणि दुसरा आहे तो कमर्शियल आहे.
कमर्शियल आहे. म्हणजे हा जो साडेसहा हजार आणि तो सात हजार.
हा
ओके. मला अजून एक काय विचारायचं आहे की किमतीमध्ये बार्गनिंग करू शकतात का, की हे फिक्स आहेत रेट्स?
थोडंफार कमी जास्त होईल,
थोडंफार कमी जास्त होईल. ओके
मालाच्या क्वांटिटीवर डिपेंड राहील.
ओके. आणि याची ना, हां,
हा जो विदर्भ कूलर आहे हा दोन फूटमध्ये जातो अडीच हजारला. हां, अडीच फूट जातो अठ्ठावीसशे पन्नासला.
अडीच हजारला. हं.
दोन फूट, अडीच फूट, तीन फूट, चार फूट, पाच फूट हे जे कूलर आहेत हे फूटमध्ये मोजले जातात, लिटर हां नाही.
ओके. हे फूटमध्ये आहेत, लिटरमध्ये नाही आहेत. म्हणजे आणि ह्याचं ना थोडंसं हे पण वेगळं आहे. इथं बटन्स आहेत आणि आतून पण हे बघा, हे असं दिसतंय.
हां
म्हणजे थोडंसं ह्याचा लुक जो आहे ना हा जरा थोडासा वेगळा आहे आणि ते लुक वेगळे आहेत. बरं, ह्याचे फूटमध्ये जातात.
हां पीस काढलेला का बघतो.
हां. अ, ह्याचं मला सांगा की कमीत कमी किती अ, ह्याचं म्हणता तुम्ही फूट?
दोन फूट पासून सुरुवात आहे.
दोन फूटपासून सुरुवात आहे. ओके.
मुळीक चौकात आहे की हे. मुळीक चौक.
आता हे वॉरंटी गॅरंटी ह्याच्यामध्ये काही?
वॉरंटी आहे की.
वॉरंटी आहे.
वॉरंटी आहे.
ओके. म्हणजे एवढा आवाज होतो याचा.
इतर कूलरपेक्षा याचा कमी आहे.
आवाज कमी आहे. ओके. खूप कूलर आवाज करतात. तर यांचं जे शोरूम आहे ते आहे कराडमध्ये आणि यांची जी फॅक्टरी आहे ती आहे वाठारमध्ये. दोन्हीचेही ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते चेक करा. आणि तुम्हाला या व्यतिरिक्त काही तुम्हाला शंका असेल तर त्या ओनरना तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपवरती त्यांना मेसेज करू शकता. ते तुम्हाला एक्स्ट्रा जी काही माहिती आहे ते तुम्हाला देतील. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून याचा फायदा इतरांनाही होईल. आणि कराडकर तुमच्यासाठी तरी खूप छान ह्या ऑफर्स आहेत, तुम्हाला तर याचा डबल फायदा होणार आहे, तर नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.